नमस्कार मित्रांनो, मंत्री छगन भुजबळांना जेलमध्ये टाका, मनोज जरांगे पाटलांचं मोठं विधान. काय आहे सविस्तर माहिती जाणून घेऊया व्हिडिओच्या शेवटपर्यंत. मित्रांनो, मनोज जरांगे पाटील यांनी महाराष्ट्राच्या राजकारणात एक नवीन वाद निर्माण केला आहे. मनोज जरांगे पाटील यांनी माजी मंत्री छगन भुजबळ यांच्याविरुद्ध तीव्र प्रतिक्रिया व्यक्त करत त्यांना तुरुंगात टाकण्याची मागणी केली आहे. जरांगेंनी आपल्या वक्तव्यात भुजबळ हे सरकार किंवा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यापेक्षा मोठे नाहीत असा दावा केला. त्यांनी भुजबळांना नाराज असल्यास हिमालयात जाण्याचा सल्लाही दिला. या वक्तव्याने राजकीय वर्तुळात चर्चा निर्माण झाली असून या प्रकरणाचे भविष्य काय असेल याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. जरांगे पाटील हे मराठा आरक्षणासाठीच्या आंदोलनाशी जोडलेले नाव आहे. या पार्श्वभूमीवर हे वक्तव्य अधिक महत्त्वाचे बनले आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या या वक्तव्यानंतर राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडालेली आहे. यामुळे मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील आणि मंत्री छगन भुजबळ यांच्यामध्ये मोठा वाद निर्माण होण्याची शक्यता देखील वर्तवली जात आहे. आता मनोज जरांगे यांच्या या वक्तव्यानंतर मंत्री छगन भुजबळ यावर काय प्रतिक्रिया देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता तुमचं या संदर्भात काय मत आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.